या ठिकाणी वाटलं नव्हतं की वासोटा किल्ल्याला भेट देण्यासाठी एवढ्या लोकांची गर्दी या ठिकाणी वरती आम्हाला दिसते.
आपला सोबती या मराठी चॅनलवर सातारा जिल्ह्यातील पहिला वनदुर्ग आपण आज पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे वासोटा म्हणजेच व्याघ्रगड. या किल्ल्याला एक ऐतिहासिक ओळख आहे, ती म्हणजे कैदखाना. औरंगजेब सर्व चाली करून महाराष्ट्रात आला खरा, तो या मातीत मेला सुद्धा, पण त्याला या किल्ल्याचा त्याच्या मरेपर्यंत सुद्धा शोध लागला नाही. तोच हा वासोटा. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला अनेक रहस्यमय गोष्टी त्याच्या पोटात दडून आहे. वासोटा किल्ला याला व्याघ्रगड हे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. आज वासोटा किल्ला कॅम्पिंग, बोटिंग व ट्रेकिंग अशा अनेक गोष्टींचा अनुभव घेत आजचा आपला दौरा आहे. इतर वेळेस एकटा असणारा आज एका ग्रुपमध्ये सहभागी झाला. त्या ग्रुपचं नाव Sahiyadri Warriors. एक अर्धी रात्र कोयना धरणाच्या किनारी काढून नाश्ता पाणी करून आम्ही निघालो आमच्या ध्येयाकडे. आमच्या जोडीला अजून एक ग्रुप होता ज्याचं नाव दुर्गवेडे. खरंच दुर्गाची माहिती घेत असताना जो झपाटलेला असतो त्याला दुर्गवेडाच म्हणतात. बोटीतून उतरल्यावर आता सुरुवात होते पायपिटेला. सर्वात प्रथम सर्व लोकांची संख्या मोजली जाते. वन खात्याकडून पर्यटकांची जंगलातील प्राण्यांपासून सर्व गोष्टींची बारकाईने काळजी घेतात.
मला आपला सोबती या चॅनलला काही काळापुरता ब्रेक द्यावा लागला होता, पण पुन्हा एकदा वासोटा किल्ल्याचा ट्रेक जो आहे तो आपण घडून आणलेला आहे. या व्यतिरिक्त घरच्यांच्या सपोर्टमुळे पुन्हा एकदा उभारी आणि नवीन संघाच्या मदतीने Sahiyadri Warriors या टीमकडून जे आहे ते वीस जण या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांच्या साह्याने जे आहे. या व्यतिरिक्त आम्ही दोन गटामध्ये आहोत, एक आहे दुर्गवेडा आणि दुसरा आहे म्हणजे आम्ही Sahiyadri Warriors. अशा या दोन्ही संघातर्फे जे आहे ते आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पहिल्यांदा हा ट्रेक आहे आपल्या आयुष्यातला, कारण आतापर्यंत जेवढी काही यूट्यूबची जर्नी आपण ज्यावेळेस चालू केली होती त्यामध्ये जेवढी काही यूट्यूबची आपण जर्नी चालू केली होती त्यामध्ये पहिल्यांदा जे आहे ते आपण ग्रुप सोबत आहोत. कारण एवढ इतर दिवस जे आहे ते अजित होता, या व्यतिरिक्त अजून दुसरा सहकारी प्रवीण लोकरे म्हणून होते ते होते, पण ग्रुपद्वारे जे आहे ते कधी आपण एकत्र नव्हतो. तर ह्यावेळेस ग्रुपद्वारे एकत्र आहोत, त्यामुळे संघाच्या मदतीने जे आहे ते आपण या ठिकाणी जे आहे ते आज एकत्र आहोत.
वासोटा किल्ल्याकडे वाटचाल करत असताना वाटेमध्ये एक छोट्या ओढ्याजवळ आपल्याला हनुमान याचे सुंदर शिल्प दगडामध्ये कोरलेले दिसून येते.
आता सगळ्या ठिकाणी जे आहे ते प्रॉपर आम्ही एक एक ज्यावेळेस पावलं पुढे पुढे चालतोय त्या ठिकाणी आता बजरंगबलींचं जे आहे ते आता दर्शन झालेलं आहे. या व्यतिरिक्त जे आहे ते आता पुन्हा एकदा जंगली पॅच आणि पुन्हा एकदा घनदाट झाडी असणारं जे आहे ते लोकेशन आमच्या पुढे आहे. जसं की हळूहळू तुम्ही पाहताय की पुढे आमचा जो संघ आहे Sahiyadri Warriors, त्याचे वॉरियर्स चाललेले आहेत आणि पुन्हा हळूहळू जे आहे ती आमची वाटचाल. यामध्ये प्रत्येकजण एक विशिष्ट म्हणतात ना की एक विशिष्ट करिअरमधून आहे, म्हणजे प्रत्येकाचं एक वेगळं काहीतरी करिअर आहे. एक आहे ग्राफिक डिझायनर, एक आहे वकील म्हणून आहे, एक जी दिदी आहे ती फार्मासिस्ट म्हणजे तिचं मेडिकल आहे. म्हणजे एक वेगवेगळी फील्ड आहे प्रत्येकाची आवडीची आणि त्या फील्डमधून जे आहे ते ह्या सह्याद्रीमध्ये भटकंतीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी घनदाट जी झाडी आहेत त्याने म्हणजे शहरामध्ये ज्या बिल्डिंग्स आहेत त्याच्यातून बाहेर आल्यानंतर एकदा या झाडांमध्ये आल्यानंतर वातावरण आणि मूड एकदम फ्रेश होतं आहे. या ठिकाणी आत्ता जेवढं जेवढं पुढे जातोय ना आम्ही तर रस्त्यामध्ये असणाऱ्या अरे म्हणजे एवढ्या जंगली भागामध्ये अक्षरशः आम्हाला बोटिंगने येण्यासाठी एक तास लागलाय आणि या एक तासानंतर आम्हाला या ठिकाणी एकदम म्हणजे जसं की शहरात असल्यानंतर ज्या पायऱ्यांची रचना असते तशाच पायऱ्या पाहताय, म्हणजे सेफली कुठल्याही प्रकारची रिस्क नाही, काय नाही, व्यवस्थित या व्यवस्थित जे आहे ते एन्जॉय करू शकता मनसोक्तपणे, असं लोकेशन आहे. या व्यतिरिक्त ओळख करून देतो, एक म्हणजे आहे साहिल, हे आहेत रवी सर आमचे, जे आता हे पूर्ण ट्रेक जो आहे Sahiyadri Warriors म्हणून लीड करणारे रवी सर आहेत. या व्यतिरिक्त हे आमचे गावचे सहकारी आहेत. असू द्या, हळूहळू जे आहे ते पुढे आम्ही मार्गस्थ होतो आहे, पण पायऱ्या ज्या आहेत त्या पुढच्या हर एक मिनटाला आम्हाला दिसतात आहे, त्यामुळं तरी चाललो आहे. मध्यंतरी काही वेळानंतर पायऱ्या संपल्या की पुन्हा एकदा जे आहे ती गावाकडची जी गावठी वाट आहे ती पुन्हा पाहायला मिळते. तर चला पुन्हा एकदा आपण त्या गोष्टीकडे वाटचाल करायची आणि फायनली जे होईन ते होईन, करायचा व्हिडिओ. लोक जगामध्ये काही कारण नसताना व्हिडिओ बनवतात, त्यांचा मिलियन्स व्ह्यू जाऊ शकतात. तर मग मी ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा प्रयत्न करतोय आणि चांगली पॉझिटिव्ह गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, सो मला वाटत नाही की त्या ठिकाणी कुठेतरी चुकतंय. सो जे समोर असेल त्या गोष्टीवर बोलणं हे याचवरचं औषध आहे. सो ते औषध पिवण्यासाठी चला व्हिडिओ तर बनलाच पाहिजे.
विशिष्ट म्हणजे एकच गोष्टीचं, या ठिकाणी वन विभाग खाता आहे आणि हा जो भाग आहे वासोटा किल्ला, ज्याविषयी मी खूप जणांकडून ऐकलं होतं. या ठिकाणी छोटे मोठे लहान विषारी बिनविषारी असे अनेक सजीव वावरत असतात. सो या ठिकाणी बिबट्या आहे, वाघ आहे, असे असंख्य प्राणी ज्यांची माहिती आपण ग्राउंडला पाहिली, ज्या ठिकाणी एक निसर्गाची माहिती देण्यासाठी एक रूम बनवली त्यांनी, ज्या ठिकाणी वनस्पतींची, पक्ष्यांची, प्राण्यांची अशा प्रत्येक सजीवाची जी आहे ती त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी खाली केलेला आहे. आणि तीच माहिती खाली घ्या, जेणेकरून तुम्ही पुढे वाटचाल करत असताना एखाद्या झाडाचं महत्त्व, एखाद्या प्राण्याचं महत्त्व तुम्ही प्रॉपर लोकांपर्यंत पोहोचू शकता. या व्यतिरिक्त तुमच्या ज्ञानामध्ये जे आहे ती भर घालू शकता. म्हणून यासाठी जो त्या ठिकाणी ते सगळ्या गोष्टी आहेत. पर्यावरणाचं कुठल्याही प्रकारचं उल्लंघन होऊ नये किंवा पर्यावरणाचा कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी आपल्याला या खाली जे आहे ते वन विभागाकडून वन विभागाकडून प्रत्येक गोष्टीची माहिती ही तंतोतंत आणि प्रॉपर देण्याचा प्रयत्न त्या अधिकाऱ्यांकडून केला जातो. कारण आपल्याकडून कुठल्याही प्रकारचं उल्लंघन होऊ नये आणि ही जी निसर्ग संपत्ती आहे याचा ऱ्हास होऊ नये यासाठी आपल्याला या ठिकाणी या गोष्टी सांगितल्या जातात आणि त्या आपल्याकडून करून घेतल्या जातात. या व्यतिरिक्त करण आणि वैभव ह्या दोघंच आहेत सपोर्टला नेहमीप्रमाणे. भारी वाटतंय, कारण कसं आहे इतर वेळेस जे आहे ते आतापर्यंत
काहीतरी होतं. अरे हो, इथं पक्षी हा. दिसला.
हा खंड्या आहे, खंड्या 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 हो.
खंड्यात नाही, खंड्यात असा नसतो. चल.
या ठिकाणी जे आहे तो पक्षी पाहायला मिळाला आहे. त्याच्याने आमचं डिस्कशन चाललंय, कारण खाली जागोजागी जे आहे ते वन विभागाकडून वन विभाग खात्याकडून खाली जे आहे ते बोर्ड लावले त्या फलकावरती त्या पक्ष्यांची तंतोतंत माहिती देण्याचा प्रयत्न, आणि त्याच गोष्टी आम्ही या ठिकाणी निसर्गात ज्यावेळेस शोधतोय तर त्याची माहिती हे व्हिडिओमध्ये मिळून जाते. खूप संघ मागे राहिलेला आहे आणि आम्ही फुल एनर्जी के साथ आगे बढ़ने की कोशिश में लगे रहे. हा व्हिडिओ कसा होईल I don't know. हा नीलमणी, नीलमणीचा पक्षी आहे, त्याचं सुद्धा बघा, म्हणजे पक्षी अक्षरशः तो पूर्ण निळा आहे, त्यामुळे त्याचं नाव दिलं असं नीलमणी. नावाप्रमाणेच त्याचा रूप आहे.
पुन्हा एकदा म्हणजे अक्षरशः तिने निसर्गाची पण एक अलग वेगळी किमया आहे बघा. हा गॅप बघा किती आहे, इथून डायरेक्ट वरपर्यंत पूर्ण पॅसेज मोकळा आहे, म्हणजे लांबून सुद्धा या ठिकाणी वाट आहे, असा जो आहे तो रस्ता दिसतोय आपल्याला. असं चांगली गोष्ट आहे.
तर चला आनंद घेऊया पुढच्या प्रवासाचा. वासोटा नाव तर ऐकलं, आता जाणून घेऊया त्याचा संपूर्ण इतिहास. हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता. आदिलशाहीतर्फे किल्ल्याचा कारभार शिर्के व त्यानंतर जावळीकर मोरे घराण्याकडे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी घेतल्यानंतर वासोट्यावर भगवे निशाण फडकवले. ती तारीख होती सोळा जून सोळाशे साठ व किल्ल्याचे नाव व्याघ्रगड हे ठेवलं गेलं. पन्हाळगडाच्या वेढ्यात राजापूरच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी सिद्धी जोहरला मदत करत पन्हाळ्यावर तोफांचा मारा केला. राजापूर मोहिमेत मराठ्यांनी राजापूरची वखार लुटली आणि तिथल्या इंग्रज अधिकाऱ्यांना कैद केलं. त्यात ग्रिफर्ड, फॅरन व सॅम्युअल यांना तीन वर्ष वासोट्यावर कैदेत ठेवण्यात आलं होतं. ती हीच जागा.
जी ट्रेकला सुरुवात केली होती त्यातला अर्धा जो पॅच आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आता इथून फक्त मोजून तीन ते चार मजले उंच एवढंच अंतर राहिलेलं आहे. त्याच्यानंतर जे ते डायरेक्टली आम्ही वरती माथ्यावरती पोचू. या व्यतिरिक्त या ठिकाणी जे आहे ते ताक आणि लिंबू सरबत याची सुविधा आहे. सध्या आम्ही त्याचा आनंद घेतला आहे, पण तो आनंद जो आहे ना तो शंभर रुपयाचा आहे, कारण या ठिकाणी एवढ्या उंचावरती घेऊन येणं ह्या गोष्टी सगळ्या धरता कॉस्ट इम्पॉर्टंट नाही आहे. या व्यतिरिक्त त्यांनी आपल्याला जी देऊ केलेली मदत आहे, जसे की लिंबू सरबतची, त्याची कॉस्ट निघाली शंभर रुपये. त्यानंतर ते घेतल्यानंतर ताक घेऊ शकत नाही, कारण उन्हामध्ये आता सध्याचा जो प्रवास करतोय हा उन्हामध्ये प्लस थंडीसुद्धा जाणवते आणि अशा याच्यामध्ये बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही ताकचा वापर केला तर सध्या जास्त म्हणजे एक पोटामध्ये जे आहे ते वेगळा प्रकार होऊ शकतो. सो त्यासाठी जे आहे ते आपण लिंबू सरबत चॉईस केलं आणि लिंबू सरबत जे आहे ते कमी प्रमाणात म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात जे आहे ते आपण घेऊन जे आहे ते हा पुढचा प्रवास करतोय. आता मध्यंतरी जे आहे आमची मॅनपॉवर खूप पाठीमागे अजून सुद्धा आहे, कारण आम्ही फक्त करण आणि वैभव आणि मी आम्ही तिघं सगळ्यात जास्त पुढे आहेत. या व्यतिरिक्त प्रवास तर व्यवस्थित चाललेला आहे. सध्या लिंबू सरबत दिवस चाललेला आहे सध्या. हां <laughs>
फरसान पण आहे, देऊ काय?
नाही नको.
<laughs>
आता आपण वरती वासोटा किल्ल्याच्या माथ्यावर आलो आहोत, ज्या ठिकाणी पुन्हा श्री हनुमंतरायाची मूर्ती पाहायला मिळते, जिचे दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊया. हा आहे चुन्याचा घाणा. आतापर्यंत आपण तिकोना, विसापूर या दोन किल्ल्यांवर व्यवस्थितरित्या पाहिला. त्याच प्रकारे प्रत्येक किल्ल्यावर गड उभारणीसाठी असेल अथवा बांधणीसाठी त्या काळात या चुन्याच्या घाण्याला खूप महत्त्व होतं. हा मध्ये दिसणारा गोलाकार साचा, त्यामध्ये चुनखडक, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया आणि बेलफळ या घाण्यामध्ये वाटून त्याचे एक बारीक मिश्रण वापरलं जायचं, ज्यामुळे साडेतीनशे वर्षांनंतरही हे गडकिल्ले आज इतमामात उभे आहेत. किल्ल्याच्या दक्षिण बाजूस असणारा हा बाबूकडा आणि समोर दिसणारा परिसर आहे कोकण, त्यामुळे या ठिकाणच्या जागेला कोकणकडा असं सुद्धा म्हटलं जातं. या व्यतिरिक्त समोर दिसणारा जो डोंगर आहे तोच आहे जुना वासोटा. याशिवाय या बाबूकड्यावरून आपण कोणत्याही प्रकारे आवाज दिला तो घुमतो आणि आपल्याला पुन्हा ऐकायला येतो. तर चला एकदा आपण प्रयत्न करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता मनामध्ये अनेक प्रश्न आहेत की हा जुना वासोटा मग तिथे जाण्यासाठी एवढे निर्बंध का? तर मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी जाण्यासाठी महत्त्वाची वाट नाही. कित्येक सालापासून त्या ठिकाणी कोणी गेलेच नाही, त्यामुळे तिथे जात असताना कितीतरी गोष्टी, जंगली प्राणी, विषारी वनस्पती सुद्धा असतील ज्याने मनुष्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा अनेक कारणास्तव इथे जाण्यास सक्त मनाई आहे. हे समोर असणारं पाण्याचं टाकं. प्रत्येक किल्ल्यावर अशी छोटी मोठी प्रशस्त पाण्याची टाकी असतात, तसंच या किल्ल्यावर सुद्धा आहेत. आता आपण दक्षिण दिशेकडून उत्तरेकडे असणाऱ्या कड्याकडे जातोय. इथे तुम्हाला जे काही आयताकृती दिसत आहे ते आहे राजवाड्याचे अवशेष. गर्दी असल्या कारणाने तिथे तुम्हाला व्हिडिओमध्ये ठराविक जागा दिसतील. तुम्हाला जो राजवाडा दिसतोय तो भग्न अवस्थेत आहे. राजवाड्याचे काही मुख्य दगड आपल्याला इथे दिसून येतात. इथून पुढे आल्यावर हीच ती जागा आहे जिथे आपल्याला कैदखाना पाहायला मिळतो. आता या ठिकाणी खोलीसारखा आकार आहे, पण या ठिकाणी त्या कैद्यांना ठेवलं जायचं, डांबलं जायचं याची काही नोंद नाही. असा ठोस पुरावा सध्या पाहायला मिळत नाही. कैदखाना ज्याला म्हटलं जातं त्याच्या शेजारी आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे महादेवाचं मंदिर.
महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर थोडं पुढे आल्यावर ज्येष्ठ लोकांकडून व काही अनुभवी व्यक्तींनी किल्ल्यावर एक विशिष्ट गोड कविता सगळ्यांना ऐकवली. तर चला तो आनंद घेऊया.
एक होता डोंगर, एक होता डोंगर, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्याला पानं, फांद्याला पानं, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्याला पानं, फांद्याला पानं, पानात घरट, पानात घरट, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला, हिरवळ एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, फांद्याला पान, पानात घरट, घरट्यात अंड, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, अंड्यात पिल्लू, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, अंड्यात पिल्लू, पिल्लाला चोच, पिल्लाला चोच, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, अंड्यात पिल्लू, पिल्लाला चोच, पिल्लाला चोच, चोचीत चारा, चोचीत चारा, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, झाडाला खोड, झाडाला खोड, खोडाला फांद्या, खोडाला फांद्या, फांद्याला पान, फांद्याला पान, पानात घरट, पानात घरट, घरट्यात अंड, घरट्यात अंड, अंड्यात पिल्लू, अंड्यात पिल्लू, पिल्लाला चोच, पिल्लाला चोच, चोचीत चारा, चोचीत चारा, चारा उडाला सुर, चारा उडाला सुर, पिल्लू उडालं भुर, पिल्लू उडालं भुर, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, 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 हिरवळ बाजूला.
छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.
नमो पार्वती पद.
आता आपल्या समोर असणाऱ्या या उंच डोंगरांना सुळका असं म्हणतात. पलीकडील जो आहे तो आहे नागेश्वर सुळका. हाच तो मार्ग आहे जिथून कोकण कडा चढून वरती किल्ल्यावर येता येतं, पण हा सर्वात कठीण मार्ग आहे.
ठिकाणी तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ पाहिला असेल, खूप एन्जॉयमेंट ज्या ठिकाणी झाली, ज्या ठिकाणी काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याद्वारे ज्यांना ट्रेकिंगचा अनुभव आहे आणि त्या ट्रेकिंग मनोरंजन होण्यासाठी त्यांना एक वि विशिष्ट अशी काहीतरी गोष्ट वाटली करू, जेणेकरून सगळ्यांचं मनोरंजन होईल आणि त्यांनी ते पोवाडा आणि गाण्याच्या माध्यमातून सगळ्या पर्यटकांचं जे आहे ते मनोरंजन केलेलं आहे. या व्यतिरिक्त या आपण ज्या वासोट्यावरती आहोत त्याच्या समोरच जुना एक वासोटा आहे. या व्यतिरिक्त एक जोड दोन दोन्ही डोंगर आहेत, जसं की आपण इतिहासामध्ये अनेक किल्ल्यांची माहिती घेतली, जसं की लोहगड आहे आणि विसापूर किल्ला जसं समोरासमोर आहेत, पण ते जोड किल्ले आहेत. तशाच प्रकारचा जो आहे या ठिकाणी देखील हा एक नवीन वासोटा आहे आणि त्याच्यासमोर दुसरा जो आहे वासोटा किल्ला आहे. आता तो किल्ला जो आहे त्याच्यावरती जाण्याचे कुठल्याही प्रकारचे चान्सेस नाही आहेत, मार्ग नाही आहेत, त्यामुळे त्या किल्ल्यावरती त्या ठिकाणी कोणीच जात नाही. या व्यतिरिक्त या ठिकाणी पर्यटकांची सगळ्यात जास्त गर्दी पाहायला मिळते. याचं कारण असं की लोकांना या ठिकाणी येण्याची आवड. याचं कारण असं आहे की वासोटा किल्ला म्हटलं तर या ठिकाणी पर्यटकांना येण्यासाठी तीन गोष्टी खूप आवडतात. एक म्हणजे राहता येतं मस्तपैकी नदीच्या स किनारी राहण्याचा आनंद आणि कॅम्पिंग सगळ्यांसोबत घालवण्यात येणारा वेळ मित्रमंडळीमध्ये तो घालवता येतो. या व्यतिरिक्त प्रवास करताना बोटीचा आनंद, म्हणजे नदीमध्ये फिरताना जी बोट आहे तिचा आनंद, आणि या व्यतिरिक्त मित्र संगतीसोबत आणि इतर सहकाऱ्यांसोबत डायरेक्टली गड किल्ल्यावर ते फिरण्याचा आनंद जो या ठिकाणी या पर्यटक मंडळी सगळ्यांना घेता येतो. त्यामुळे वासोटा किल्ल्याला सगळ्यात जास्त पर्यटकांची जी भेट आहे ती सगळ्यात जास्त दिली जाते. अशा रीतीने जे आहे ते आता परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. अक्षरशः आता उतरताना जे आहे ते सगळ्यात जास्त नाकीनऊ येणार आहेत, पण आता सध्या आम्ही हळूहळू जे आहे ते आता परतीच्या प्रवासाला लागलो आहे. जेवढं काही एक्सप्लोअर करायचं होतं तेवढं एक्सप्लोअर करता आलं, पण असंख्य गर्दी तो मी सुद्धा पाहिलेली आहे की कोणत्याच किल्ल्यावरती एवढी भयंकर गर्दी कोणालाच पाहायला मिळणार नाही. आणि मगाशी तुम्हाला मी कारण स्पष्ट केलेलं आहे की कुठल्या कारणामुळे वासोटा या किल्ल्यावरती सगळ्यात जास्त पर्यटकांची गर्दी होते, त्याचं कारण स्पष्ट आहे जे आपल्या डोळ्याने आपण पाहिलं आहे की अक्षरशः बसण्यासाठी आणि फिरण्यासाठी सुद्धा जागा नव्हती, एवढी असंख्य गर्दी जी आहे ती या किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळाली. ज्या ठिकाणी जे आहे ते किल्ल्याचे अवशेष आहेत, जसं की तटरक्षक भिंत आहे, या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी राजवाड्याचे अवशेष आहेत, या व्यतिरिक्त अजून चुन्याचा घाणा आहे, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथे एक्सप्लोअर करताना कंटिन्यू लोक येत जात असल्या कारणानं जे आहे ते फक्त आपण शूट केलं आहे. व्हिडिओमध्ये जे व्हॉइस येईल त्याच्यामध्ये आपण सगळ्या काही गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत ज्या तुम्ही सगळेजण पाहणार आहात. या व्यतिरिक्त व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा एक्सपिरियन्स अजूनसुद्धा बाकी आहे. कारण सांगतो की अजून आपल्याला आता परतीच्या प्रवासाला लागायचं आहे. या व्यतिरिक्त पुन्हा एकदा बोटीचा प्रवास आहे. एक तास जो आहे तो आपल्याला या ठिकाणाहून आपल्या कॅम्पिंग ज्या ठिकाणी केलं आहे त्या ठिकाणी पोचण्यासाठी लागतो. आता अजून आमचे मेंबर्स आहेत जे मगाशी जातानासुद्धा सगळ्यात जास्त खाली होते आणि आता आम्ही थोडंसं पुढं आलो आहे, अजूनसुद्धा ते आमच्या पाठीमागेच आहेत खूप लांब, त्यामुळे असंख्य वेळ लागणार आहे. या व्यतिरिक्त करण आणि करणसुद्धा पाठीमागे आणि वैभवसुद्धा अजूनसुद्धा सोबत आहे. म्हणजे अख्ख्या ग्रुपमध्ये आमच्या तिघांचीच एनर्जी अशी जी आहे ती लूज झालेली नाही आहे. आम्ही म्हणतोय नाही, जे होईन ते होईन, पण आपण आपले प्रयत्न करत राहायचे आणि तेच प्रयत्न आम्ही करत जे आहे ते आता पुन्हा एकदा इथं आलो आहे. तर आता जे आहे ते आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी जाणार चेकपोस्टला, ज्या ठिकाणी वन विभाग खात्याकडून जे आहे ते पुन्हा एकदा आमच्या बॅगांची तपासणी होणार. आमच्याकडं असणाऱ्या ज्या प्लॅस्टिकच्या गोष्टी आहेत ज्याची त्यांनी नोंद करून घेतली होती त्या ते एकदा तपासणार. त्यामध्ये जर एखादी गोष्ट कमी असेल तर आम्हाला जो फाईन चार्ज करतील तो फाईन जो आहे तो भरावा लागणार आहे. या व्यतिरिक्त आम्ही सगळ्या काही गोष्टी काळजीपूर्वक घेतलेल्या आहेत आणि त्या तिथे दाखवणार, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा फाईन आम्हाला लागणार नाही. सो आता जे आहे ते हळूहळू पुन्हा एकदा पुढे पुढे चालत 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 आम्ही टाईम कापतोय कापतोय. भयंकर गर्दी, भयंकर. आणि जो एक्सपिरियन्स होता तो खरंच खूप भारी होता. ज्यांना कुणाला वासोटा किल्ल्याचा ट्रेक करायचा आहे, मी सांगितलेले महत्त्वाच्या तीनच गोष्टी खूप जास्त रोमांचक आहेत. एक म्हणजे तुमची कॅम्पिंग, दुसरी आहे म्हणजे बोटिंग आणि तिसरी आहे ट्रेकिंग. अशा तीन गोष्टींसाठी या ठिकाणी पर्यटक सगळ्यात जास्त गर्दी करतात, जे आपण स्वतः आज अनुभवलं आहे, जे तुम्ही सुद्धा अनुभवलं असेल. कसं वाटलं करण?
छान वाटलं,
हां, म्हणजे आजचा एक्सपिरियन्स आपला जो कॅम्पिंगचा होता, जो प्रवासाचा होता, तो भयंकर.
खूप छान होता, छान होता.
आम्ही.
आता झाली आहे कॅम्पिंग स्पॉटकडे जाण्याची वेळ. खूप काही छान असा अनुभव घेऊन क्षण गोळा करून आता इथून रजा घेतो. भेटूया पुढच्या एका भन्नाट ॲडव्हेंचरचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची व इतरांची. धन्यवाद.